G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झाला.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचं तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले 100% शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता: एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
कर्जत तालुक्यातील रेहकुरी ते अभयारण्य फाटा या रस्त्याचे काम गेल्या 2 वर्षांपासून रखडले आहे. या अपूर्ण कामांमुळे स्थानिक नागरिक, शेतकरी आणि महिला यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याच्या अपूर्ण अवस्थेमुळे आणि अनेक अपघातही झाले असून पावसाळ्यात तर हा मार्गावरून प्रवास करणे नागरिकांसाठी कठीण बनले आहे. या पार्श्वभूमीवर रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करण्याच्या मागणीसाठी रेकुरी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थांनी कर्जत तहसील कार्यालयासमोर मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबरपासून अमरण उपोषण सुरू केले होते. आज उपोषणाचा दुसरा दिवस असताना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. या उपोषणामध्ये ज्येष्ठ नेते माऊली मांडगे, सरपंच गणेश गायकवाड, उपसरपंच परशुराम मांडगे, माजी सरपंच दीपक मांडगे, युवा नेते सचिन मांडगे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष गणेश मांडगे सहभागी झाले होते. उपअभियंता वसंत बडे व दिनेश बडे यांनी आंदोलकांशी चर्चा करून ठेकेदाराकडून रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ असे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. यावेळी पोपट राजाराम मांडगे, रावसाहेब गायकवाड, रफिक शेख, गणेश मांडगे, सुनील मांडगे, हनुमंत मांडगे, तुषार तनपुरे, अशोक मांडगे, बापूसाहेब मांडगे, प्रथमेश मांडगे, राजेंद्र पवार, महेश मांडगे, नितीन मांडगे, विशाल गायकवाड, योगेश मांडगे तसेच रस्त्याचे ठेकेदार, अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काय म्हणाले आंदोलक, आपण या ठिकाणी पाहूया.
मागणी अशी होती, 2 वर्षापासून अभयारण्य फाटा ते रेकुरी गावठाणापर्यंत रस्ता 2 किलोमीटरचा जो मंजूर झालेला होता, पण ठेकेदारांनी दोन ते म्हणजे जवळ 1.5 ते 2 वर्षे काम चालू केले, साईड पट्ट्याचं काम केलं, पूल केले आणि त्यांनी जे काम बंद पाडलं ते तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळं शाळेत जाणारे मुलं, गावकरी, ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढले आणि त्याच्यामुळं वैतागून आम्ही उपोषणाला बसलो.
आता आज काय त्याच्यावर तोडगा?
आज कालच्यापासून बसल्यानंतर ते आज आले, ठेकेदार आले, इंजिनियर साहेब आले. <clears throat> त्यांना आम्ही एवढंच सांगितलं की बुवा रस्ता किती दिवसात पूर्ण करणार ते आम्हाला लेखी पत्र द्या आणि रस्ता चालू केल्यापासून जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत बंद करायचं नाही, तसं आश्वासन त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं. त्यावेळेस आम्ही उपोषण सोडलं.
66 ते रेकुरी ते प्रमिजा 115 किलोमीटर ते 2/100 तालुका कर्जत या रस्त्याचे कामाबाबत महोदय, विषयांकित काम मे महिन्यातील अवकाळी दृष्टीमुळे आणि जून महिन्यापासूनच्या सतत पावसामुळे सतत सदर कामाचे नियोजन करणे अशक्य झालेले होते. तथापि आता प्रजनन दृष्टी थांबल्यामुळे सदर कामाचे नियोजन करण्यात आलेले आहे. सदर काम आजपासून म्हणजे 5/11/2025 पासून सुरू करून सदर काम बंद न करता डांबरीकरण पूर्ण करण्यात येईल. ते जानेवारी 2026 पर्यंत काम पूर्ण करण्यात येईल. सदरबाबत आपल्या माहितीसाठी सादर करीत आहे की कामामधील काही स्थानिक अडचणी दूर करण्यासाठी आपल्याकडून सहकार्य मिळावे किंवा उपविभागाला आपल्यामार्फत अशा सूचना देण्यात यावे ही नम्र विनंती. आपला विषय उपअभियंता हे अशाप्रमाणे त्यांनी लेखी पत्र दिले. त्यानंतर आम्ही उपोषण
वर्ष होईल. त्याच्यानंतर यांनी मुरुम मातीचं मधीच काम केलं, की इतकं बेकारी झाली की आम्हाला जाता येईना. मग आम्ही त्यांना पत्र दिलं, वरचीवर भेटलो. 22 पत्र त्यांना मिळालेली, 22च्या सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही. जनता दरबारामध्ये आमदारच्या पुढं आम्ही तक्रार केली, त्या तक्रारीचा पाठपुरावा आमदारांनी बी केला. आणि तरी म्हणजे दिवाळी झाली की तुमचा कंत्राटदार बदलू किंवा तुमचं दिवाळीनंतर काम सुरू करू, पण दिवाळीनंतर हे काम सुरू करीनात म्हणून आम्ही उपोषणाला बसलो. आणि असं घडलं की फक्त त्यांनी लेखी उत्तर देत नसत, फक्त 8 दिवसाचंच पत्र द्यायचे, दुसरं काही सांगतच नसन, काम काय काय करीत नसत. तेव्हा आता असं ठरलं की कंटिन्यू काम आजपासून कंटिन्यू काम सुरू करायचं. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत एक दिवस बी मशीन बंद होणार नाही, असं त्यांनी लेखी उत्तर दिलं. इंजिनियर साहेबांनी दिलं, तुमच्या कंत्राटदारांनी बी दिलं. तेव्हा आम्ही उपोषण सोडलं.
2 दिवसाच्या उपोषणानंतर आज या ठिकाणी अखेर आम्हाला यश आलेलं आहे. यासाठी सर्व ग्रामस्थांनी आम्हाला मदत केली व पाठिंबा दिला. मी उपसरपंच परशुराम मांडगे या ठिकाणी 2 दिवस उपोषणाला बसून होतो. माझ्याबरोबर ज्येष्ठ नेते बाप्पू मांडगे असतील, सचिन मांडगे युवा नेते, परत सरपंच, उपसरपंच, माजी उपसरपंच दीपक मांडगे, हे या ठिकाणी उपोषणाला बसले होते. यांनी उपोषणाला सर्वांनी पाठिंबा दिला आणि या ठिकाणी समस्त ग्रामस्थ हेही आमच्याबरोबर होते. या ठिकाणी आम्हाला यश आलेलं आहे. आमच्या रस्त्याचं काम मार्गी लागलेलं आहे. उद्यापासून काम सुरू होईल.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking.
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे.
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन.
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून 700 मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा 9403552121.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.